कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे, काही करून. अनेक लोक हसतील, हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला. 225 ते 250 जागा आपण लढवणार आहोत. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, निवडून येण्याची कपॅसिटी असलेले, तयारी असलेले अशा लोकांनाच तिकीट दिली जातील. तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही, कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही. <clears throat> तुम्ही जे बोलाल, तुम्ही जे सांगाल, जे आपले जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, आज अनेक लोक येऊ शकले नाहीत पावसामुळे, पण जे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष जे कोणी आहेत, जी माहिती आहे ती नीट प्रामाणिकपणे द्या, कारण तुम्ही दिलेली माहिती देखील चेक केली जाणार. कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे, काही करून. अनेक लोक हसतील, हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळ.